नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण bandhkam kamgar bhandi vatap पुन्हा चालू झालेले आहे, तर त्या बांधकाम कामगाराचे फॉर्म अप्रूव्हल असणं गरजेचं आहे, त्यांची नोंदणी ही अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. त्यासाठी बांधकाम कामगारांनी आपले रिन्युअल करून घ्या. आपले फॉर्म रिन्युअल नसेल तर रिन्युअल करून घ्या. ज्या बांधकाम कामगाराचे ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना मेसेज आलेला आहे, आपला अर्ज मंजूर झालेला आहे, आपण सभासद फी नोंदणी फी भरून घ्या. अशाने आपली लवकरात लवकर नोंदणी व सभासद फी भरून घ्या. जी मिळणारी पावती आहे त्यानंतर आपल्याला जी एक रुपया भरून ती पावती आपल्याला जी भांडी संच मिळण्यासाठी ती आपल्याला पावती लागणार आहे. तर त्यासाठी आपली नोंदणी फी सभासद फी भरून घ्या. आपले फॉर्म रिजेक्ट झाला असेल, आपला फॉर्म रिन्युअल कसा करायचा या सं-, संबंधित आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण व्हिडिओ पाहून घ्या. आणि आपली त्यासाठी आपल्याला लागणारे जो भांडी संच जो किटसाठी जो फॉर्म दिलेला आहे त्यामध्ये आपलं सविस्तर आपले र-, नवीन रजिस्ट्रेशन त्यामध्ये दिलेला आहे, नोंदणी क्रमांक रजिस्ट्रेशन क्रमांक आपला तो तिथं एम एच जो I D आहे आपला तो I D त्यामध्ये टाकायचा आहे, आपलं नाव लिहायचं आहे संपूर्ण आणि त्यामध्ये आपला पत्ता नाव लिहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला डब्ल्यू एफ सी ऑफिस इथे जाऊन आपलं जे भांडी किट आहे ते आपल्याला घेऊन यायचे आहे. तर हा फॉर्म कोणता आहे, तो कसा पद्धतीने भरायचा हे आपण चला तर मग बघूया. तो फॉर्म कोणता आहे, तो कशा पद्धतीने भरायचा. तर भांडी संच मिळण्यासाठी आपल्याला एक हमीपत्र द्यायचं आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांचं एक आपल्याला एक हमीपत्र ते आपल्याला लिहून द्यायचं आहे. जे आपलं त्यामध्ये आपला एक नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. माझ्या कुटुंबातील जर इतर व्यक्ती याच ह्या यो भांडी संचाचा लाभ घेतलेला नाही आहे या प्रकारचं हे हमीपत्र आहे ते आपल्याला द्यायचं आहे. माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींना या या योजनाचा लाभ मिळाला नाही अशा प्रकारचं हे हमीपत्र आपल्याला लिहून द्यायचं आहे. खाली सही करायची आहे, आपला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि हे आपल्याला जवळील आपल्या डब्ल्यू एफ सी ऑफिसला जमा करायचं आहे. तिथे आपल्यासाठी आपल्याला भांडी संचासाठी हा फॉर्म आपल्याला द्यायचा आहे आणि नोंदणी एक रुपया भरून जी नोंदणी पावती आहे ती पावती घेऊन आपल्याला हा फॉर्म घेऊन जायचा आहे आणि तिथे हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भांडी संच मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. बांधकाम कामगार भांडी योजनेला पुन्हा सुरुवात या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.